हाकेला धावते नवसाला पावते, हाकेला धावते नवसाला पावते, अगाध ही ख्याती
तिची अगाध ही ख्याती.
munge गावाची देवी भगवती.
munge गावाची देवी भगवती.
विश्वाची जननी ही अष्टभुजाधारिणी.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत munge गावामध्ये आणि तब्बल 2 जानेवारी ते 6 जानेवारी ह्या 5 दिवसात मित्रांनो aaibhagwatidevi munge याची यात्रोत्सवाची सुरुवात होते 2 तारीखला आणि 6 तारीखला समाप्त होणार. तरी पहाटे 6-7 वाजतील आणि डायरेक्ट जाऊया थेट मंदिरामध्ये आणि देवीचं दर्शन घेऊ आणि तुम्हालाही दर्शन देतो. आणि कलर्स ऑफ कोकणच्या टीम चे मेंबर हे 2 मेंबर्स या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजेच पूनमताई आणि बाबू. आणि यांच्यानी स्टॉल टाकला आहे तो म्हणजे ओटी भरण्यास ओटीचा. आणि आजचा मित्रांनो चौथा दिवस आहे आणि थेट जाऊ मंदिरामध्ये आणि देवीचं दर्शन घेऊया. तुम्हालाही दर्शन करतो, मीही दर्शन करतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑल करा विसरू नका. चला जाऊया थेट मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलोत munge गावच्या आई भगवतीच्या यात्रेला आणि बाहेरून मस्त सीन केलेला बघू शकता कमानी. चला आज जाऊया आपण. तर मित्रांनो, गरुडावर बसून कैवारी आला त्याचा बघा. आणि आता आपण आज जाऊया थेट मंदिरामध्ये. तर मित्रांनो, गर्दी खूप आहे आणि आजचा चौथा दिवस आहे, बघू शकता प्रचंड अशी गर्दी आहे.
तर मित्रांनो, आपण गाभाऱ्यामध्ये जाऊया थोड्या वेळात. लाईन बघा, आज थोडी कमी आहे. तर मित्रांनो, आई भगवती देवी munge ह्याच्या यात्रेचं चौथ्या दिवशीचं आईचं दर्शन घ्या तुम्ही सर्वांनी.
नमोस्तुते. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठवीता महापुण्यराशी. नमस्कार माझा माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. माझा ज्ञानेश्वरासी, ज्ञानेश्वरासी पुंडलीक वरदा. ज्ञानदेव श्री पंढरीनाथ वक्रतुंड श्री गणपती गजानन श्री देवलक्ष्मीश्वर आई पावनाई माते तुझा. आई भगवती माते तुझा हरी हर बजरंग आ आ आ जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण. जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण.
तर मित्रांनो आता आपण आई श्री अनुभवनी मंदिरामध्ये आलो. दर्शन घ्या मित्रांनो.
तुका जावचा नाही ना, कार्यात जायचं नाही का, घरात झोप गेले.
प्रत्येक टायमिंगला आपण इथे येतो, म्हणजे aaibhagwatidevi मंदिर munge या ठिकाणी पहिल्याच कमानीकडे बघू शकता बाबूचं दुकान दिसणार तुम्हाला. ओटी वगैरे सर्व भेटतं या ठिकाणी, बघू शकता. ओटी वगैरे आहेत, त्याचबरोबर नारळ पण आहेत, परत थंडा वगैरे सर्वच आहे ठेवलेलं. तर बाबू कधीपासून येईल तू यावेळी?
5 दिवस हयच हा.
5 दिवस स्टार्टिंग पासून.
हम्म.
आणि बाहेर पण आहे का दुकान?
बाहेर पूनमताई आहेत बाहेर.
पूनमताई आहे ना?
हा.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो आपण आता दर टायमाला आपण बघतो मुणग्याच्या यात्रेला पूनमताई या ठिकाणी आपलं स्टॉल लावते, म्हणजे ओटीचं वगैरे, आणि पान स्टॉल पण आहे तिचा, बघू शकता. आणि स्वतः पण खात असणार नाही ना?
नाही नाही.
तर मित्रांनो, कलर्स ऑफ टीमची एक मेंबर आपल्याला पूनमताई आणि आतमध्ये बाबू भेटलाय आणि नक्की तुम्ही व्हिजिट करू शकता त्यांच्याकडे आणि नक्कीच तुम्ही यांच्याकडे ओटी वगैरे असेल तर खरेदी करू शकता तुम्ही, कारण दरवर्षीचं ठिकाण ठरलेलं आहे. बघू शकता, हे कमानी आहे, यांच्या बाजूलाच आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असतात नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. असेच आपले यात्रोत्सव तुम्हाला पाहण्यासाठी नक्कीच आपल्या devachagaddevgad या YouTube चॅनलला नक्की व्हिजिट करा. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.